आणि आता आता ती थोडी औषध दिल्यानंतर थोडी खेळायला लागली आहे. औषध पण खूप. हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज श्रावणी शनिवार, तर शनिवारचा हा आहे ना भावासाठी उपवास पकडतात. श्रावण महिन्यामध्ये आपले 4 शनिवार येतात, तर चारही शनिवार पकडतात. तर सोमवार शनिवार हा असा उपवास असतो. आणि त्या उपवासासाठी तर सोमवारी मी काही तिखट खात नाही, फक्त फळ वगैरे खाल्ले तर खाते, दूध वगैरे घेते, म्हणजे तिखट खात नाही, म्हणजे मिठाचं खायचं नाही. पण शनिवारी मी तिखट खाते. आणि आता छान मस्त तर खिचडी खाऊन तर खूप कंटाळलोय. आणि आपले साबुदाण्याचे वडे पण खूप म्हणजे करतो आम्ही नेहमी. तर आज ना फक्त आहे ना म्हटलं आज साबुदाणा करायचाच नाही, तर आज मस्त बटाटे, उकडलेले बटाट्याची चटणी आणि मस्तपैकी पापड असा आजचा मेनू आहे आमचा. हे बघा, तर मस्त उकडलेले बटाटे तेलामध्ये थोडे फ्राय करून घेते. आणि हे बघा, आता इथे ना मिक्सरमध्ये ना मी थोडेसे शेंगदाणे, हिरवी मिरची मस्त अशी आपले शेंगदाणे जास्त काही बारीक नाही केले, असे अर्धे सगळे अशी पेस्ट केलेली आहे. तर थोडेसे आपले फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि इकडे बघा हे साबुदाण्याचे पापड, वेफर्स तळून ठेवलेले आहे मी. आणि इकडे चकली आहे. तर ही चटणी ना ह्या सफेद पापडांसोबत खूप मस्त लागते. आणि आपली घरातली कामे सगळी काही आवरलेली आहे. सकाळी शनिवारचं काम असतं ते म्हणजे कपडे वॉश करणं, कारण शनिवारी ना म्हणजे शनिवारी आपल्याला डबा वगैरे नसतो, त्यांना सुट्टी असते, त्यामुळे माझे कपडे वगैरे वॉश करून झालेले. आणि आज काही पाऊस नाही आहे, आज मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. माझी फराळाची तयारी चालू आहे. आणि इकडे सैनची आजी मस्त देवपूजा करताय.
आम्ही त्याचे बाप्पा करीतो नाही.
आमची सई थोडीशी गुमसुम आहे आज, गुमसुम आहे ना सई?
आमची सई आजारी झाली.
तर चला आज तिला औषध द्यायचं आहे, पण ती अजिबात तयार नाही. मला म्हणते मी मामाच्या घरी गेले का मग औषध घेणार आहे. तर सिन्नरच्या आजीकडे गेले का औषध घेणार आहे मी. आता तिला सिन्नरच्या आजीकडे घ्यायचं आहे. तर आता मामाच्या घरी जाणार आहे आम्ही असं फराळाचं खाल्ल्यानंतर, कारण ती औषध घ्यायला तयार नाही. तिला बळजबरी आम्ही औषध दिलं रात्री, पण तिने सगळे वॉमिटिंग करून टाकले, बाहेर काढलं सगळं काही अजिबात. आणि कसं हो, माझ्या त्या बहिणी ना त्यांच्या खेळण्यानुसार खेळता खेळता त्यांच्या याच्यानुसार बोलता बोलता ते औषध पण घेईल, आराम पण करेल, थोडीशी कुणकुण करते. म्हणजे चला तिला थोडंसं फ्रेश करून आणू. तर यांना पण सुट्टी. मग आता आमचे फराळ वगैरे झालं का आम्ही जात निघणार आहे आता.
आपला बटाटा मस्तपैकी फ्राय झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे करून घेतो. खूप छान चटणी लागते. तर कढईमध्ये ना पापड तळलं आहे, त्यामुळे ते असं तेलकट दिसते, नाही तर आपली कढई स्वच्छ आहे. आता घासून वगैरे घेतल्यानंतर स्वच्छच निघेल. हे बघा, अशा प्रकारे चटणी होते, खूप छान होते. कारण आता श्रावण महिन्यामध्ये ना खूप ताईंना उपवास असतील, कारण काही म्हणजे काही ताई आहे ना म्हणजे पूर्ण श्रावण महिन्यामध्ये ना सकाळी उपवास पकडतात आणि संध्याकाळी जेवण करतात, असं सगळेजण उपवास करतात, तर भरपूर करतात. तर बघा, असे साबुदाणा खाऊन कंटाळला असाल आणि झटपट आणि पटकन आपला फराळ होणारं, तर छान अशी चटणी आहे. काही ताईंना माहीत असेल, काहींना नसेल माहीत, पण मी आज केली, म्हटले चला तुमच्यासोबतही शेअर करू. आणि खरंच खूप छान लागते. हे बघा. काय रे बाळा? हो, मामाच्या घरी जायचंय. मी फराळ करते, लगेच जायचंय. तुला बरं वाटलं का सांग सगळ्या मावशींना, सगळ्यांना सांग बरं वाटलं का तुला? वाटलं का? होती ना, काढून ठेवली ग. इकडे बघ ना, तुला बरं वाटलं का सांग सगळ्यांना. आणि कोणी ताप घालवला तुझा? कशा काय घालवला? <laughs> जायचंय ना, गॅस चालू आहे सई. अगं गॅस चालू आहे बा. कुठं जायचंय? मामाच्या घरी. थांब ना, गॅस बंद करू दे ना. हो चालेल चालेल. जाऊ काय? चला निघा. तर तुम्हाला सांगितलं होतं मी सईला ताप आलेला आहे आणि सई म्हणते मामाच्या घरी जायचंय, तर मामाच्या घरी आले होते, पण दुपारी जास्त काही आल्यानंतर शूट वगैरे घेतलं नाही, कारण ती थोडी कुणकुण करत होती, तिला औषध द्यायचं होतं, त्यानंतर तुला झोपवलं. दिवसभर अजिबात मला व्हिडिओ शूट करायला जमलं नाही. आणि आता ती थोडी औषध दिल्यानंतर थोडी खेळायला लागली आहे. औषध पण खूप मम्मीने हे म्हण सई तुला असं तसं करून दिलेलं आहे आता, तर थोडंसं बरं वाटलंय आता तिला, ती खेळायला लागली आहे, खेळती बहिणींसोबत. आणि मम्मीचं देवघर तुम्हाला दाखवायचं होतं, तर देवघराचं काम चालू झालं आहे आणि अशा प्रकारे आता सेटअप उभा केला आहे फक्त त्यांनी, फक्त नमुना, आणि बाकीची माहिती आता तुम्हाला मम्मीच देईल. मला पण जास्त माहीत नाही, मीच पण आत्ताच बघितलं.
तुम्हाला त्या दिवशी देवघरांच्या चौकडी दाखवल्या होत्या आणि तुम्हाला सांगितलं होतं मी तुम्हाला प्रत्येक जी जी गोष्ट होईल ती ती थोडी फार सांगत जाईल. तर नेमकी सई तापली होती ना, तर प्रियांका तिला घेऊन आली होती.
ती तिकडं औषधच घेत नव्हती, म्हणे सिन्नरच्या आजी जाईल आणि मग औषध घेईल. आणि इथं आली तरी औषध काही तिने घेतलं नाही, पण तिला दुपारी गोड बोलून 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 तिला मग औषध दिलंय. तेव्हा आता सई खेळायला लागली आहे. सईच्यावर शांत होती, काही खात नव्हती तोपर्यंत आम्हाला पण करमत नव्हतं, सारखी पडू पडू करायची. आणि आता देवारा आहे ना, देवाऱ्याचं काम म्हणजे अजून काही अर्धवटच आहे, म्हणजे म्हणताय ना 1 रुपयातले फक्त 10 पैसे झालेले आहे. आता त्या चौकटी तुम्हाला दाखवल्या होत्या, आता त्या चौकटी फक्त उभ्या केलेल्या आहे दोन्ही साईडला. आणि आता इथं मागे पण आपलं फावडं आहे, त्याच्यावर आहे ना ॲक्रेलिक येणार आहे ह्या साईडला पण आणि ह्या साईडला पण आणि इथं पण येणार आहे. आणि इथं देवाला कसं मग खाली ड्रावर केलेला आहे आणि वर इथं अजून पायऱ्या वगैरे सगळं येणार आहे. कडाला पण आपलं थोडंसं शोच करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे काय करणार आहे नेमकं. आणि इथं मोठं एकच ड्रावर काढणार आहे, कारण ते दोन ड्रावर आहे ना खूप छोटे छोटे होतील ना, त्याच्यामुळं मोठंच एक ड्रावर म्हणजे आपले ग्रंथ वगैरे पूजेचं साहित्य वगैरे सगळं कम्प्लीट बसेल त्याच्यात.
मोठ्याच्या सगळं बसतील व्यवस्थित.
आणि त्याच्यानंतर पण एक अशी रांगोळी वगैरे काढायला पण करणार आहे, फळी वगैरे अशी ती ओढल्या जाते ती. आणि अजून आता हे कसं खाली केलंय कारण मांडे घालून आपण पूजा करू शकतो, आता मोकळ म्हणजे व्यवस्थित बसू शकतो. आणि हा दरवाजा आहे ना, हा दरवाजा असं तुम्हाला असं खूप मोठा वाटत असेल, पण मग त्याला पण आम्ही एक सिस्टीम केलेली आहे. आता हा दरवाजा पूर्ण असा ओढून, म्हणजे आता आपल्याला जर समजा दरवाजा उघडा ठेवायचा असला तर एवढं एवढं ओपन नाही ठेवायची गरज, मग हा दरवाजा फक्त असा मध्ये करून द्यायचा. तू पाहिलं नव्हतं ना ग हे?
नाही, मी नव्हतं पाहिलं ना. मी आत्ताच मी मगाशी मंदिर पाहून गेले, पण मला आयडियाच नाही आली डोक्यामध्ये ही.
आम्हाला पण आयडिया तुझ्या साईच्या पप्पाने दाखवलं का असं पण जमतं दरवाजाला, तर मग आम्ही त्याला बोललो का असं जमल का, तर तो बोलला हो करू ना आपण, तसं पण करता येईल.
<laughs>
मग ते मला खूप आवडलं, कारण आता असं झालंय हा दरवाजा इकडं घेतला का खूप असं मोठं वाटतं ना, तर मग आता मध्ये घेतल्यावर छोटं पण वाटेल आणि इथं आपल्या कमी जागा लागल.
हा, कमी जागा अडील.
आणि एक म्हणजे फायदा असा आहे का असं केल्यानंतर आहे ना दरवाजा असा केल्यानंतरच आहे ना दरवाजा लागला जातो, असा असा लागला जाईल. आणि हा दरवाजा तुम्हाला आता प्लेन दिसत असेल, पण हा प्लेन नाहीये, ह्याला पण डिझाईन आहे. ती डिझाईन अजून आता त्यांनी फक्त एक टाइमपास लावून दिलेला आहे ह्या फळ्या,
कटिंग वगैरे करून फक्त लावून दिलेला आहे नमुना असा.
हा फक्त लावून दे, एक म्हणजे असा अंदाज घेतलेला आहे त्यांनी दरवाजा याचा. पण याला पण आहे ना अजून कटिंग वगैरे सगळं करून फिनिशिंग वगैरे सगळं येणार आहे.
हम्म.
आणि याला पण असं डिझाईन करेल, काय डिझाईन करेल कशी करेल ती पण सगळी तुम्हाला दाखवल मी.
ते छान आहे, पण मग मी कमी जागेमध्ये आपल्याला पूर्ण पॅकिंगचा देवघर करायचा असेल तर.
हा, आणि आता म्हणजे आणि मला कसं म्हणजे आयडिया का बरं आवडली का, एवढंच ओपन असतं, हा दरवाजा जसा मध्ये लोटता नसता आला तर हे एवढं एवढं ओपन असतं आणि आपल्या महालक्ष्मी मागे असत्या. आता काय झालं, हा दरवाजा असा मध्ये गेल्यानंतर महालक्ष्मींचं इथंच येईल, म्हणजे जवळ जवळ होईल असं.
तर हे बघा, अशा प्रकारे आता देवघराचं काम चालू झालं आहे. तर आता थोडंसं सेट उभा केलेला आहे. आता पुढे जसं होईल तसे तुम्हाला मी सगळे काही व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. तरीही काही त्यांच्या कमेंट येतील की तू मम्मीच्या घरी रोज जाते का? होत जाते, रोज जाते, मम्मीचं घर जवळ आहे ना, तर जात राहते मी. आणि आता इकडे घरी आली आहे आणि सायंकाळचं रुटीन तुमच्यासोबत आज शेअर करते. तर पंतीमध्ये साजूक तूप घालून दिवा लावलेला आहे. तर मम्मीने सांगितल्याप्रमाणे मीही करते, तर मी सायंकाळीच लावते. तर पंतीमध्ये काही त्यांच्या काल कमेंट होते की पंती देवासमोर लावणे. तर आपण लक्ष्मीपूजा असतो त्या दिवशी तर आपण सगळीकडे पंत्या लावतो, देवासमोर पंत्या लावतो. तर पंती म्हणजे देवासमोर लावलेली चालते आणि आम्ही लावतो. आणि आता माझी देवपूजा वगैरे झाल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. इकडं आज मस्तपैकी वांगे बटाट्याची भाजी करायची होती. तर कढईमध्ये तेल टाकून जिरे लसणाची फोडणी दिली, त्यामध्ये लाल मसाला, थोडीशी हळद आणि प्रत्येक भाजीला आहे ना, कोणतीही भाजी मी पिवळ्या मसाल्याची करू ना, म्हणजे लाल तिखट भाजी असते ती, तर त्यामध्ये थोडासा मी म्हणजे आपला गरम मसाला, काळा मसाला वापरतेच, त्याने भाजीला छान टेस्ट येते. आणि एकदम मिडियम गॅसवर ना आपण जे मसाले वगैरे टाकतो ना त्याची छान मस्त असं ना फोडणी देऊन घेते. आता ही कोथिंबीर कापलेली ती स्वच्छ धुतलेली होती, तर हे स्वच्छ सगळं काय मस्त आहे ना फ्राय करून घेणार एकदम मिडियम गॅसवर, अजिबात आपला मसाला जळत वगैरे नाही. आणि वांगे बटाटे कापून ठेवलेले होते, पण मी ना डायरेक्ट तेलामध्ये जेव्हा वांगे टाकते ना ते अजिबात शिजत नाही, म्हणजे एक दोन वेळेस मी ट्राय केलेले, त्यामुळे मसाला थोडा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मी आता पाणी टाकेल आणि जे आपण वांगे बटाटे चिरलेले होते त्यानंतर यामध्ये टाकून देईल आणि चवेपुरता मीठ. आणि वांगे शिजल्यानंतर त्यानंतर त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकेल. तर अशी माझ्या वांगे बटाट्याच्या भाज्या मी अशाच प्रमाणे करते, खूप छान आणि मस्त होतात. तर तुम्ही ही माझी रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी ज्या पातळ भाज्या करते, भात वगैरे टाकते, तर इकडे पातेल्यामध्ये आता पाणी ठेवले भातासाठी, त्यालाही मी खडे मीठच वापरते आणि भाज्यांसाठीही खडे मीठच वापरते. तर बारीक मीठ म्हणजे फक्त मी सुक्या भाज्यांना टाकते, नाही तशा पातळ भाज्या ज्या करते ना तर त्यांना मी ना जाडं मीठच वापरते, तर खडे मीठ, तर त्याने छान अशी भाजीला टेस्ट येते. आणि आता इकडे माझा भात वगैरे पण टाकून झालेला आहे आणि भाजी ही आता मीडियम गॅसवर होते. जास्त हाय फ्लेम मी कोणतीच गोष्ट हाय फ्लेमवर करत नाही, सगळं काही मीडियम गॅसवरच करते. हे बघा भाजी मस्त आता शिजत होती. त्या कुकरमध्ये ना सईसाठी डाळ टाकलेली होती, तर सई बोलली मला डाळ भाता खायचा आहे, तर म्हटलं चला तिच्यासाठी येते, तर ती म्हणते तर करू, पण अजिबात खाल्लाच नाही तिने. आणि इकडे बघ शेंगदाणे वगैरे सगळे काही वाटून ठेवलेलं होतं. आणि तर आता स्वयंपाक पोळ्या वगैरे झालेल्या आहे आणि आता डाळ वगैरे भात वगैरे होतोय. तर असं माझं सायंकाळचं रुटीन असं, जास्त काही सायंकाळी जास्त कामं नसतात. तर इथं आल्यापासून तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
भाजी वांग बटाटा झालेले आहे आणि सईसाठी थोडीशी डाळ केलेली आहे मी. गरम लागलं. तर सईला पुन्हा ताप आलाय थोडासा, तर ती म्हणते याला झोपायचं आहे, तर झोळीत टाकले सईला. आमची सई थोडी गुमसुम झाली आहे आता. आज मी तुमच्यासोबत येणार माझं सायंकाळचं रुटीन. तर सकाळी म्हणजे स्वयंपाकाला लागल्यापासून झोपेपर्यंत माझे काय काम असतात सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते. तर जास्त काही नाही, कारण घरं वगैरे तिन्ही रूम स्वच्छ असतात, जे मी आवरलेले असतात ना तर ते तसले तसेच असतात. सई थोडाफार पसारा काढते, पण लगेच आम्ही आवरून घेतो. त्यामुळे रात्री फक्त असतं ते म्हणजे माझं किचन क्लिनिंग करणं. आणि मी रात्रीच्या वेळेस कसं माझं किचन क्लिनिंग करते, ज्या वेळेस आपण सकाळी आपण उठवतो तेव्हा आपल्याला जास्त आपली धावपळ होणार नाही माझं, कारण सकाळी सकाळी डबा वगैरे असतो, त्यामुळे मी पूर्णपणे किचन आहे ना रात्री सगळं काही स्वच्छ करून ठेवते. आणि त्यात ना मी आपल्या बेसिनमध्ये हे ठेवलेलं होतं, तर चाळणी ठेवली होती, सगळी खरकटे भांडे स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतरच भांडे वगैरे माझे स्वच्छ घासून वगैरे घेतले. तर रोज म्हणजे आपल्या किचनवरती ना रात्रीचे की खरकटे भांडे ठेवू नये, ज्या ताईंना शक्य नसतं त्यांनी जाळीमध्ये भरून बाहेर ठेवावी. आपल्या गॅलरी वगैरे असतेच, ते मध्ये किचनमध्ये रात्रीचे भांडे खरकटे ठेवू नये किचन ओट्यावर. तर आता मी माझं तर रात्रीचं रुटीन असतं आणि पटकन होऊन जातात रात्रीचे कामे, कारण स्वयंपाक करताना ना जे पण भांडे निघून ना ते मी घासून घेते. पण आज थोडेसे जास्त होते, कारण स्वयंपाक करताना पण स्वयंपाक झाल्यानंतर माझ्या आज भांडे घासले गेले नाही, कारण लहान मुलगा आपल्या घरामध्ये आजारी असलं ना आपलं मन कोणत्याच कामात लागत नाही. तर मी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर पुन्हा सई शेजारी जाऊन बसले, सईला थोडंसं खेळवलं, तिला औषध वगैरे द्यायचं असतं, औषध द्यायलाच खूप त्रास देते, त्यामुळे बराच वेळ औषध द्यायलाच तिला हे सई असं, हे सई तसं, सई तुला कॅडबरी, सई तुला चॉकलेट, असं करून सईला आम्ही औषध देतो. तर माझं तिचं औषध वगैरे देऊन झालं होतं आणि थोडेफार तिने शेंगदाणे खाल्ल्यानंतर तिनेच मागवले, म्हटले थोडी खेळली ना ती आणि तिला भूक लागली, तर ती बोलू मला शेंगदाणे द्या, आणि शेंगदाणे खाल्लंही चांगलं असतं. तर म्हटले जाऊ दे, थोडंसं कमी ना मागितलं ना खायला, ठीक आहे. तर आता भांडे वगैरे सगळे काही घासून झालेले आहे. आणि ही बघा ही चाळणी, तर सगळं काही खरकटं बाहेर ना मी डस्टबिनमध्ये टाकून आली होती. आणि आता हे सगळं ही पण मी ना स्वच्छ ना घासून घेते, कारण आपले तेलकट वगैरे भाज्यांचे सगळे डाग पडतात चाळणीला. तर मी स्वच्छ ही पण आहे ना सगळे काही स्वच्छ करून घेते. असं वाटणार नाही की यामध्ये मी खरकटं पाणी सगळं काही काढते, तरीही ती स्वच्छ करून मस्त असं रात्रभर सुकण्यासाठी ठेवते. आपल्या नळांना आपल्या बऱ्याच वेळ स्वयंपाक करताना हात लागला तर तो खराब होतात, तर ते पण यांना स्वच्छ सगळं काही तिथले घासून घेते. असं मी रोज रात्री मी करत असते, कारण आपण म्हणजे रोज केलं नाही ना ते असे त्याला डाग वगैरे पडतात आणि आपण जेव्हा घर आवरायला काढतो ना तेव्हा खूप सारं आपल्याला काम नाही, आपण खूप जसं थकून जातो. पण आपलं हे रोजचं रुटीन असलं ना तर आपलं किचन ही नेहमी असं स्वच्छ दिसतो, चमकतो.
आणि आपल्याला जेव्हा आपण घर आवरतो ना, एखादं फंक्शन कार्यक्रम असला की घर आवरायला काढतो, तर तेव्हा आपल्याला जास्त त्रास होत नाही किचन क्लिनिंगला. नाहीतर असं नळा वगैरे खूप सारी घाण बसते, कारण आपण स्वयंपाक करताना आपले हात तेलकट तुपट असतात, त्यामुळे त्याला डाग बसूनच जातात ना. तर अशा प्रकारे माझं हे रात्री रोजचं काम असतं. तर खरकटे काढलेली ती चाळणी असते, ते सगळं काही स्वच्छ करून घ्यायचं. आपले जे वायफर असतात तेही माझं बघा किती छान दिसते ना, अजिबात घाण नाही. तर मी रोज आहे ना वायफरने पाणी वगैरे काढल्यानंतर भांडे घासताना आहे ना वायफरही घासणीने स्वच्छ घासते. आणि ही रॅक, तर ही रॅकही मी स्वच्छ पुसते. तर हा किचन पुसायचाच कपडा आहे, पण मी स्वच्छ पाण्याने खूप वेळा धुतला आहे, तुम्ही व्हिडिओमध्येही बघा. आणि त्याने आता हे बघा स्वच्छ कपडा धुवून घेतल्यानंतर मी आता सगळे काही हे मिठाचे तर जाड मीठ बारीक मीठ ठेवते यामध्ये मी. आणि स्वयंपाक करताना त्याला हात लागला जातो बऱ्याच वेळा, त्यालाही डाग पडतात तेलकट वगैरे, ते पण मी माझं असं राहतं की हा आहे ना हातात म्हणजे कपडा स्वच्छ ओला, तर ओल्या कपड्याने सगळे काही डबे वगैरे पुसून घ्यायचे. तर आपले हे मिक्सर वगैरेही पुसून घ्यायचं, तेही थोडंफार हात लागून खराब होतं. तर खराब दिसण्यापेक्षा थोडासा हे बघा मी पुन्हा कपडा मस्त स्वच्छ पाण्याने पिळला आहे, त्यानंतरच सगळं काही स्वच्छ करते एक एक वस्तू किचनवरची. म्हणजे मी रात्री ना भांडे वगैरे घासते आणि हा पूर्ण किचन ओटा असतो ना तोच स्वच्छ करते. बाकीच्या रूममधल्या काही जास्त आवरत बसत नाही, खिडकी वगैरे बंद करणं हे आपलं रात्री. तर ओट्याजवळ माझे साखरेचे डबे वगैरे असतात तेही स्वच्छ करते. ही रॅक इझिली एकदम इझिली अशी सरकते पुढे, तेही स्वच्छ करून घेते. म्हणजे त्याखालीही अजिबात घाण राहत नाही. म्हणजे जेव्हा पण घरी कोणी येऊ ना तेव्हा आपलं किचन एकदम स्वच्छ आणि नीटनेटकंच असावं. म्हणजे घरात जो पाहुणा येतो ना तोही असा प्रसन्न होतो. आणि रात्रीच्या वेळेस तर आपलं किचन ओटं स्वच्छच करून झोपायचं, असं खरकाटा वगैरे अजिबात नाही. तर माझी हे टाईल्स वगैरे पण मी रोज ना एक कपडा अशी मी पुसूनच घेते कपड्याने, तर कोरडा म्हणजे ओला करूनच, कारण त्यावरती ना वाफ बसते, आपण फोडणी देतो ते तेलकटपणा उडतो. त्यामुळे मी नेहमी माझे ना मी सकाळ संध्याकाळ माझे ह्या टाईल्स मी पुसतच असते. हे बघा अशा प्रकारे, जास्त वरती काही नाही, कारण वाफ अशी गॅस माझा टाईल्सपासून जवळच आहे, त्यामुळे ती खराब होतच. तर मी नेहमी असे स्वच्छ करून घेते. आणि किचन ओटा पण बघा माझा किती चमचम करतोय ना. तर मी म्हणजे सकाळी ना सगळं स्वच्छ किचन धुते स्वयंपाक झाल्यानंतर, आणि रात्रीचं असं पुसून घेते. ज्यावेळेस खूपच मला वाटलं की नाही आता कपड्याने पुसण्यापेक्षा स्वच्छ धुवून घेऊ, तर अशा वेळेस मी कपड्या म्हणजे पाण्याने पण स्वच्छ धुवून घेते. नाही तर आज आहे ना म्हटलं आज आपण कपड्याने स्वच्छ करू, कारण सई थोडीशी कुणकुण करत होती आणि अजून तिला तर म्हटले म्हणजे आपण दूध बसलो ना बराच टाईम जातो, म्हटलं चला आज कपड्याने स्वच्छ करून. आणि आज जास्त काही खराब नव्हता, कारण सकाळी जास्त काही स्वयंपाक वगैरे नव्हता. तर सकाळचा स्वयंपाक म्हटलं की खूप सारा पसारा निघतो, तेव्हा घाण होतो किचन. मग अशा वेळेस मी स्वच्छ किचन सगळं धुवून घेते. तर मग बऱ्याच टाईम तुमच्यासोबत मी शेअर केलेले. तर ह्यामध्ये ना मी ना पीठ ठेवतो, तर आपलं पोळ्यांचं पीठ, तर गव्हाचं पीठ, तर हेही स्वच्छ पुसून घेते मी.
तर स्वच्छच असतात, पण पोळ्या करताना पण आपण घाईघाई म्हणजे स्वयंपाक करताना ना की आपण कितीही स्वच्छ असलेली वस्तू ना आपल्याकडून घाण होऊनच जाते, कारण स्वयंपाक करताना आपले हात खराब होता राहतात आणि तेच आपण त्या हाताने घेतो. प्रत्येक वेळेस धुणार कोण, पुसणार कोण, म्हणजे कितीही आपण म्हटलो नाही स्वयंपाक करताना वस्तू घाण करू नये तर होऊनच जाते. तर मसाल्याचा डबा वगैरे, तेलाची किटली वगैरे, डबे वगैरे, तर हे सगळे ना मी दुसऱ्या सुक्या कपड्याने ना सगळं काही पुसून घेते. आणि जो आपल्या इकडे साईडला एक कप्पा आहे त्या ताटली वगैरे त्याचाही खूप खूप सारा पसारा होऊनच जातो. कितीही काही म्हटलं तरीही, तर कितीही नीटनेटकं आवरा तरी थोडा पसारा होऊन जातो. तर हेही मी सगळं नीटनेटकं ठेवते, कारण हे सगळं काही मी रात्रीच कामं करून घेते, कारण दुसऱ्या दिवशी सगळं आपला डबा वगैरे असतो, घाई असते. त्यामुळे मी सगळं संध्याकाळी सगळं काही असं पूर्ण सेटअप माझा बिघडलेला सेटअप असतो तो पुन्हा मी पुन्हा सेट करून ठेवते. हे आपले लाटणं वगैरे तर पळ्या वगैरे खाली असतात सगळ्याच खालच्या कप्प्यात, ते आपण नीट ठेवते. असं माझं रात्रीचं काम असतं. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे जेवायला लागलो, मी नंतर जेवले, कारण सई होती, सई जेवत नव्हती काही नाही. आणि सईला मी झोका देईपर्यंत ते जेवले, नंतर ते झोका दिलं, मी जेवण केलं. असं आजचा आमचा दिवस चालला आहे. आणि आता माझे भांडे वगैरे झाले आहे, किचन क्लीन झालं आहे. तर नेहमी असंच किचन क्लीन करते, म्हणजे आपण जेव्हा काही आवरायला काढतो ना तेव्हा खूप सारा पसारा काढायला, म्हणजे खूप सारं थकत नाही आपण, कारण खूप म्हणजे आपण रोज स्टाईलने घासले तर खूप खराब होणार आणि जेव्हा आपण काढून आवरायला तेव्हा खूप सारी घासावं लागणार. त्यामुळे नेहमी अशी मी क्लीन करत असते. तुम्ही व्हिडिओमध्ये नेहमी बघतात माझं किचन वगैरे क्लीनच असतो. आणि आता माझं किचन क्लीन वगैरे झालेलं आहे, सगळं काही झालेलं आहे. तर परत काही त्यांच्या कमेंट येतील की तू किचन पुसायच्याच याने हे सगळं केलं. मी स्वच्छ नळाखाली स्वच्छ खूप वेळा कपडा धुतला आणि ओल्या कपड्याने, कारण स्वयंपाक करताना आपण कसं काही गडबडत असतो, पटकन मिठाला हात लावतो, आपले हात कधी खराब असतात. त्यामुळे मी थोडंसं वरच्यावर हात फिरवून घेते सगळ्या बरण्यांना, आपलं लायटर वगैरे सगळं काही क्लीन करून घेत असते मी. आणि सगळं कामं झाल्यानंतर स्वच्छ हात वगैरे धुतलेले आहे. आता आता झोपते. तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना bye bye, good night. Main म्हणजे रात्रीचं झोपण्यापूर्वी सिलेंडरचं बटन बंद करणं, खाली करून घेणं.